नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला तीस साईजचा डायरेक्ट पेपर कटिंग जे आहे ती सर्व काही माहिती तुम्हाला तीस साईजच्या पेपर कटिंगमध्ये शिकवणार आहे. तर तीस साईजमध्ये कोणते कोणते मापे घ्यायचे आहे ती सर्व तुम्हाला माहिती आज देणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने आपल्याला पूर्ण तीस साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. तर त्यासाठी इथे मेजरमेंट घेतलेलं आहे. तर पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला साडेतेरा प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी पाठीमागलच्या भागासाठी लागणार आहे आणि दीड इंच आपल्याला पुढच्या भागासाठी लागणार आहे. म्हणजे आपण इथे किती घेतलेला आहे, साडे चौदा पाठीमागलचा भाग आणि पंधरा जो आहे तो पुढचा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने उंची टाकून घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग आहे तीस साईजचा साडेसात प्लस शिलाई मार्जिनसाठी दोन इंच बरोबर आपल्याला साडेनऊची घडी घ्यायची आहे. कंबर आहे आपली सात प्लस दोन इंच मार्जिनसाठी बरोबर नऊची घडी घेतलेली आहे. पूर्ण शोल्डर जे आहे ती पावणे पाचचं घेतलेला आहे. मोंडा जो आहे पूर्ण तो आपल्याला पावणे पाचचाच घ्यायचा आहे. कटोरी ही आपल्याला पावणे पाचचीच घ्यायची आहे. त्यानंतर पाठीचा गळा जो आहे तोही आपल्याला नऊ तयार घ्यायचा आहे प्लस अर्धा इंच शिलाईसाठी शोल्डरच्या साईडने लागत असतं, त्यासाठी इथे साडेनऊचा आपल्याला उंची घे गळ्याची उंची घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा गळा जो आहे तो साडेपाच घ्यायचा आहे, म्हणजे पाच तयार प्लस अर्धा इंच बरोबर साडेपाचचा घ पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे. बाही घडी जी आहे ती छातीचा चौथा भाग साडेसात प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे शिलाईसाठी आपल्याला आठचा बाहीची घडी घ्यायची आहे. त्यानंतर बाही लांबी आहे आपली साडेचार प्लस अस्तरची असेल तर एक इंच घ्यायचा आहे, सा अस्तर साधी असेल तर दीड इंच घ्यायचं आहे. साडेपाचच्या आपण अस्तरच्या ब्लाऊजचे मापे टाकत असतात त्यासाठी इथे एक इंच घेतलेला आहे. त्यानंतर बाहीचा दंड आहे आपला साडेचार प्लस शिलाई मार्जिनसाठी दोन इंच बरोबर आपल्याला साडेसहाचा या पद्धतीने बाहीची दंड जे आहे ती टाकून घ्यायची आहे. असे ही सर्व मापे जे आहे ते आपण उतरवून घेतलेले आहेत, हे साईडला ठेवून देऊ. आता आपण ही जी आहे ती पाठीमागलचा भाग आणि पुढचा भाग सेम कट करत असतात, कारण तुमचा पेपरही वेस्ट जा जास्त तर पेपर खराब होऊ नये त्याची काळजी घ्यायची आहे त्यासाठी. तर इथे मी न्यूज पेपर घेतलेला आहे, बंद बाजू घेतलेले, या साईडने ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेली आहे. ही बंद बाजू जी आहे ती आपण या साईडने का घेतलेली आहे की आपला पेपर जो आहे तो हलला जाऊ नये त्यासाठी आपण बंद बाजूकडून मापे टाकून घेणार आहे. आता आपण पाठीमागलचे किती घेणार आहेत, साडेतेरा प्लस एक इंच म्हणजे साडेचौदाची पाठीमागलची उंची आहे आणि पुढची जी आहे ती पंधरा टाकायची आहे. तर आपण पेपर जो आहे तो मोंड्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी सोबत कट करणार आहे, त्याच्यासाठी आपण पाठीमागलचा अर्धा इंच मायनस करून टाकणार आहे. त्यानंतर तर हे पहा पंधराची उंची टाकून घेतलेली आहे.
या पद्धतीने पंधरा उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर इथे आपल्याला घडी अगोदर टाकून घेऊ. साडेनऊची जी घडी आहे आपली तिथे मार्क करायचा आहे, पाहू शकता इथे. आणि जिथे आपण पंधराचा मार्क केलेला आहे तिथेही आपल्याला साडेनऊचं मार्क करायचा आहे. या पद्धतीने केलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो आपला पंधरा व्यवस्थित आलेला आहे का हेही चेक करायचं आहे. तर पाहू शकता तिथे पंधरा माझं व्यवस्थित आलेलं आहे. तर हे आपण बॉक्स तयार करून घ्यायचं आहे आता. तर हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, या साईडने शोल्डर टाकायचं आहे. पूर्ण शोल्डर आपलं किती आहे, पावणे पाच, पावणे पाचचं शोल्डर आहे. इथे आपल्याला मार्क करायचा आहे. त्यानंतर मोंडा हे आपला किती आहे, पावणे पाच, पावणे पाचवर मार्क करायचा आहे. इथून चेक करायचं आहे परफेक्ट आपलं पावणे पाच आलेलं आहे का, व्यवस्थित आलेलं आहे. त्यानंतर इथूनही चेक करायचं आहे पावणे पाच आलेला आहे का, तर व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर इथून म्हणजे हे पावणे पाचचा तुमचा हा जो भाग आहे तो व्यवस्थित असा बॉक्स तयार झाला पाहिजे. म्हणजे तुमचा परफेक्ट कटिंगमध्ये व्यवस्थित तुम्ही शिकलात की म्हणजे तुमचे परफेक्ट ब्लाऊज कट करायला जमत असतो. हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता इथे हा बॉक्स तयार केलेला आहे. तर हा न्यूज पेपर असल्यामुळे तुम्हाला जास्त असं उठून दिसत नाहीये, त्याच्यामुळे. तर आता पाठीमागलच्या मोंड्याची खोली किती टाकायची आहे आपल्याला, सव्वा एक, म्हणजे एक पॉईंट, हे पहा एक पॉईंट आणि दोन रेषा या पद्धतीने असं सव्वा एकची मार्किंग करायचं आहे. त्यानंतर पुढच्या मोंड्याची पावणे एक वर मार्क करायचा आहे, पावणे एक सव्वा एक. आता हा किती घेतलेला आहे आपण, पावणे पाच, पावणे पाच घेतलेला आहे. तर आपल्याला ही पूर्ण शोल्डर जी आहे ती किती घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा मध्य करायचा आहे, पावणे पाचचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर किती येतो हा, सव्वा दोन आणि एक रेषा, किती येतो, सव्वा दोन आणि एक रेषा. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे आपला, साडेसात, साडेसात वर एक मार्क करायचा आहे. या पद्धतीने साडेसात वर एक मार्क केलेला आहे. आणि इकडे पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा आपलं राहत असतं. आता हा पाठीचा जो भाग आहे तो आपल्याला मोंड्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित असा इथून या पद्धतीने असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोल राऊंड द्यायचा आहे. सोपं जातं तुम्हाला, हे जर टिप्स वापरले तर तुम्हाला आकार द्यायला एकदम सोपं जातं. आता इथे फुग्गा पडून तुमचा, त्यासाठी आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे गळ्याच्या साईडने आणि व्यवस्थित असा इथून पुढचा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पाहू शकतात, या पद्धतीने पुढच्या मोंड्याचाही आपला आकार झालेला आहे या पद्धतीने. आता गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला पाठीमागलचीही आणि पुढचीही. किती घ्यायची आहे? पावणे दोन. आपण कालही पावणे दोनच घेतलेलं, कारण हा जो भाग आहे तो आपला उतरुनी, त्यासाठी आपल्याला पावणे दोनचं तीस साईजला आणि अठ्ठावीस साईजला आपल्याला हे पावणे दोन किंवा दीडचा भाग घ्यायचा आहे. अठ्ठावीस साईजला दीडचंही घेतलं शोल्डर तरी चालतं. तर आता इथे किती घ्यायचं आहे आपल्याला, पुढच्या भा गळ्याचा भाग जो आहे तो आपल्याला पाच तयार आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे कटोरी राऊंडसाठी. तर या साईडने आपल्याला पावणे दोनवर मार्क करायचा आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवड म्हणजे व्यवस्थित समजत आहेत का हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि तुम्हाला व्यवस्थित समजलं नसलं तरी पण डबल रिपीट रिपीट पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे या पद्धतीने. तर आता ही बॉक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी टाकून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी आपली साडेतीनची पुढच्या साईडला येणार आहे आणि या साईडला येणार आहे आपली तीनची. कितीची येणार आहे? तीनची. आणि इथंही आपल्याला तीनवर एक मार्क करायचा आहे आणि हा जो भाग आहे सरळ भाग आपल्याला मारून घ्यायचा आहे. हे कशासाठी मारायचं आहे आपल्याला? कटोरी काढण्यासाठी. आता हे पहा, ही घडी किती घेतलेली होती आपण? साडेनऊ. साडेनऊचा आपल्याला मध्य करायचा आहे. साडेनऊचा मध्य केला, या पद्धतीने मध्य करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग किती झाला ते चेक करायचा आहे. तर परफेक्ट इथं पावणे पाचचा हा भाग आलेला आहे. जसं की तुम्हाला म्हटलेलं आहे मगाच की मी मोंडा, शोल्डर आणि कटोरी तीस साईजला पावणे पाच येणार आहे. तसंच आता इथे आपल्याला घ्यायचं आहे अडीच, एकदम कट टू कट तुम्हाला या कोपऱ्यापासून इथपर्यंत अडीचवर मार्क करायचा आहे. आणि हा पुढचा गळा जो आहे तो आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा पुढचा गळ्याचा आकार दिलेला आहे. आणि इथून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? अर्धा इंच वरती गळ्याच्या साईडने. आणि हा कटोरीचा राऊंड जो आहे तो असा व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, पाहू शकतात या पद्धतीने आकार आपला व्यवस्थित झालेला आहे. आता क्रॉस पट्टीचाही आपल्याला आकार साडेतीनचा जो आपण माप टाकलं होतं तिथे आपल्याला मिळवून घ्यायचा आहे.
हे पहा, या पद्धतीने आपण क्रॉसपट्टीचा आकारही दिलेला आहे. तर अशा रीतीने आपण हे पुढचा भाग जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला पाठीमागलचा आणि पुढचा कमरेचा भाग किती करायचा होता आपल्याला साडेनऊ, साडेनऊ मधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं होतं, म्हणजे आपल्याला कंबर जी आहे ती नऊची टाकायची होती. पाहू शकता, तर इथे नऊवर मार्क केलेला आहे, पाठीमागलचाही आणि आपल्याला पुढचाही, आणि इथे सरळ असं क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे. इकडे घ्यायची नाही आपल्याला, फक्त कमरेच्या साईडने क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे. आता हे पार्ट जे आहे ते आपल्याला इथून कट करायचं आहे. हा भाग पाठीचा मोंडाचा भाग, तुमचं शोल्डर उतरत असेल, बऱ्या बऱ्याच जणींचा कन्फ्यूज होतं की शोल्डर उतरतं, त्यासाठी इथे टिप्स देत असते मी की इथे गळ्याच्या साईडने पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे. कुठलाही ब्लाऊज असो तुमचा, पाठीमागलचा पाव इंच आणि पुढचा पाव इंच, टोटल आपला अर्धा इंच दबल्या जात असतो शिलाईसाठी. त्यासाठी या पद्धतीने आता हे पार्ट सर्व कट करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे दोन पार्ट आपले झालेले आहेत. हे दोन पार्ट झालेले आहेत. आता आपण हा जो भाग आहे तो पाठीमागलचा आहे, हा जो आहे तो पुढचा आहे. अगोदर हे पार्ट जे आपण आखून घेतलेले आहेत, ही पुढचा मोंडा किंवा कटोरी, गळा, क्रॉसपट्टी, ही सर्व पार्ट आपण कट करून वेगळे करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा रीतीने हे पार्ट आपण वेगळे केलेले आहेत. क्रॉसपट्टी, साईड पीस, छोटी कटोरी. आता कटोरी नंतर आपण ही वाढून घेणार आहे, तोपर्यंत ही साईडला ठेवून द्यायची आहे. आणि हा पाठीचा भाग जो आहे तो आपल्याला गळ्याची उंची आणि एक्स्ट्रा आपण घेतलेला जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे साडे चौदावर मार्किंग करून घ्यायचं आहे. पाहू शकतात इथे साडे चौदा आपण घेतलेलं होतं, तिथे मार्क करायचं आहे. गळा रुंदी आपली पावणे दोनची आहे, तीच घ्यायची आहे. त्यानंतर पाठीमागलचा तयार गळा किती होता, नऊ, अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी लागणार आहे. त्यानंतर इथल्या साईडने आपल्याला सव्वा दोनचं घ्यायचं आहे गळा रुंदी खालच्या साईडने. तर वरच्या साईडने तुम्ही गळा खोली जी आहे ती कमी जरी ठेवली तरी खालच्या साईडने तुम्हाला जितका रुंदीला पाहिजे गळा तितका तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आणि इथला जो आपला साडे चौदाचा जो मार्क आहे तो व्यवस्थित अशी लाईन मारून घ्यायची आहे आणि हा भाग जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. एक्स्ट्राचा होता तो, हे पहा अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा होतं, हे कट करून घ्यायचं आहे. पाठीचा टक्स जो आहे तो आपल्याला चारचा टाकायचा आहे आडवा, आणि उभा जो आहे तोही आपल्याला चारचा घ्यायचा आहे.
हे पहा, अशा रीतीने हे टक्स जे आहेत ती घेतलेले आहेत. आता हे कट करून घेऊत आपण. तर हे पहा, अशा पद्धतीने हे झालेलं आहे. हे साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला बाहीची घडी आणि कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने असा पेपर घेतलेला आहे, एक्स्ट्रा राहिलेला मी. बंद बाजू आपल्याकडच्या साईडने, ओपन बाजू जी आहे ती पुढच्या साईडने ठेवलेली आहे, पाहू शकतात पुढच्या साईडने. आता बाहीची लांबी किती घ्यायची आहे आपल्याला साडेचार. तर या साईडने साडेचार तयार बाही, त्यानंतर एक इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेपाचची आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. नंतर घडी घ्यायची आहे आपल्याला टोटल आठची, म्हणजे छातीचा चौथा भाग आहे आपला साडेसात, साडेसातमध्ये अर्धा इंच मिळून साडेआठ सॉरी आठची घडी घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणता छातीचा चौथा भाग जर टाकला तर परफेक्ट बसन का, तर ज्या आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा संपूर्ण साईडने किती घेतलेला आहे दोन इंच, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही दीड इंच घेता शिलाई मार्जिनसाठी त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भागच टाकून घ्यायचा आहे. आता हे आठचा आहे, आठचा मध्य करायचा आहे आणि साडेचारचं कॅफाईट जे आहे ती टाकायची आहे आपल्याला, सा अडीचची टाकायची आहे, या साईडनेही अडीचची टाकायची आहे. मध्य भाग जो केलेला आहे तिथेही अडीच आणि खालच्या साईडलाही अडीच अडीच टाकायचा आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घेतलेला आहे तिथे पॉईंट करायचा आहे आणि अडीचचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. तर पावणे एक आणि पावणे एक आणि पावणे एक, परफेक्ट आपले ही तीन भाग झालेले आहेत. आता हा जो आहे तो मोंड्याचा भाग पाठीमागलचा आहे, हा जो आहे तो पुढचा भाग आहे, फिश आकार म्हणतात त्या. त्यानंतर आपल्याला बाही दंड घ्यायचा आहे साडेचार प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी आणि हा पॉईंट इथे मिळवायचा आहे, हा पॉईंट इथे मिळवायचा आहे आणि व्यवस्थित असा आकार पाठीमागलचा अगोदर टाकून घेऊन इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण पाठीमागलचा आकार मिळवलेला आहे. आता आपल्याला पुढचा जो आकार आहे तोही इथे मिळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण बाहीचा आकार व्यवस्थित असा टाकून घेतलेला आहे. आता हा कट करताना आपल्याला बाहेरचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर ओपन बाही करायची आहे आणि हा पुढचा भाग कट करायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही बाहीची आपली कटिंग झालेली आहे. आता राहिलेली आहे आपली छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी, तेही आपण वाढवून घ्यायची.
आता इथे पाहू शकतात ही जी कटोरी आहे आपण छोटी कटोरी या पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवायची आहे. खालच्या साईडने तुम्हाला दीड इंच अंतर सुटलं पाहिजे, इकडच्या साईडने दीड इंच अंतर सुटलं पाहिजे. हे पहा, इकडच्या साईडने दीड इंच अंतर जे आहे ते सुटलं पाहिजे, या साईडनेही दीड इंच अंतर सुटलं पाहिजे. आता तुम्ही म्हणता एवढा कट टू कट पेपर का घेतलेला आहे, तर शिल्लक होता म्हणून मी हा कट टू कट पेपर घेतलेला आहे. पाहू शकतात इथे आपला दीड इंच अंतर आलेला आहे. तसंच आपल्याला तुम्हाला इथे पिन लावून घ्यायचे आहे. त्यानंतर वरच्या साईडने अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, या साईडने पाव इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? पाव इंच. आणि हा जो भाग केलेला आहे हे पाहू शकतात अशा पद्धतीने कटोरी सरकू शकते, त्यासाठी तुम्हाला इथे पिन लावून घ्यायची आहे. आता ही जी कटोरी आहे आपली छोटी कटोरी कितीची आहे? पावणे पाचची. पावणे पाचची म्हणजे आपल्याला निम्म करायचं आहे सव्वा दोन आणि एक रेषा. निम्म करायचं आहे सव्वा दोन आणि एक रेषा. तिथून खाली घ्यायचं आहे आपल्याला सरळमध्ये दीड इंच. जसं की आपण इकडच्या साईडला दीड इंच, या साईडला दीड इंच घेतलेला आहे त्याच पद्धतीने. आता हे जे भाग आहेत तर सरळ भाग आपण घेतला दीड इंच इकडच्या साईडने, दीड इंच या साईडने. इथून वरती घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच, इथून वरती घ्यायचं आहे अर्धा इंच. हे पहा अशा रीतीने वरी अर्धा इंच आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर हा भाग इथे मिळवायचा आहे, हा भाग इथे मिळवायचा आहे आणि इथून वरती आपल्याला साडेचारचा पॉईंट घ्यायचा आहे. हे पहा साडेचारचा पॉईंट घेतलेला आहे आणि इथून आपल्याला आता इथे मिळून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने गोल राऊंड मारून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पॉईंट इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट जो आहे तोही आपल्याला इथे मिळवायचा आहे. अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती वाढवून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला हा कटोरीचा गोल राऊंड जो आहे तो गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने, अशा रीतीने. हे पहा या पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती वाढवून झालेली आहे. आता इथे आपल्याला किती घ्यायचं आहे? दीड इंचाचा या साईडने, दीड इंचाचा या साईडने आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन.
तर या साईडने सव्वा दोन आणि एक रेषा, या साईडने सव्वा दोन आणि एक रेषा.
आणि या पद्धतीने सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहेत. हे पहा आता इथून तुमचा पॉईंट एक इंचावर मार्क करायचा आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट परफेक्ट आलाय का हे चेक करायचं आहे, तरच तुमची कटोरी व्यवस्थित बसते. आता राहिलेला आपल्याला किती?
आहे. तर इकडे परफेक्ट आपला कपडा अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी लागणारा जो आहे तो राहिलेला आहे. इकडच्या साईडने फक्त आपला जास्त झालेला आहे, तोही चेक करून पाहायचा आहे. कमी जास्त जर झालेला असेल तर तो तुम्हाला व्यवस्थित करून घेऊन अशा या पद्धतीने कट करून टाकायचा आहे. आता हे मी कट करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने ही कटोरी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, सर्व काही तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलची प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.